पुण्यातील धायरी परिसरातील Shree Jewellers या दागिन्याच्या दुकानदाराने किंवा सराफाने सुवर्ण भिशी योजनेच्या नावाखाली सुमारे 2000 नागरिकांना तब्बल 5 कोटींहून अधिक रुपयांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार असा उघडकीस आलेला आहे. दुकानाचा मालक विष्णू सखाराम दहिवाल याने गुंतवणूकदारांचे पैसे आणि सोने घेऊन पळ काढला असून या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. यामध्ये सुमारे 35 जणांनी तक्रारी दाखल केल्या आहेत. या घटनेने धायरी परिसरात एकूणच खळबळ उडाली असून फसवणुकीला बळी पडलेले गुंतवणूकदार संताप व्यक्त करत आहेत. या सुवर्ण भिशीमध्ये धायरी आणि पुण्यातील परिसरातही अनेकांनी यामध्ये भविष्यासाठी गुंतवणूक केलेली होती. मात्र आता फसवणूक झालेल्या अनेकांनी दुकानासमोर टाळ फोडत आपल्या व्यथा मांडाव्यात तर कोणापुढे, कारण डोळ्यासमोर अंधार आणि फसवणूक स्पष्ट दिसत होती. कुणी मुलीच्या लग्नासाठी, कुणी शिक्षणासाठी, तर कुणी भविष्यातील अडीअडचणींना सामोरे जाण्यासाठी ही गुंतवणूक कामी येईल यासाठी ही गुंतवणूक केलेली होती. श्री ज्वेलर्सने गेल्या काही वर्षांपासून धायरी आणि आजूबाजूच्या परिसरातील अनेक नागरिकांना सुवर्ण भिशी योजनेच्या माध्यमातून गुंतवणुकीसाठी आकर्षित केले. या योजनेत गुंतवणूकदारांना दरमहा ठराविक रक्कम जमा करून ठरलेल्या कालावधीनंतर सोने किंवा रोख रक्कम व्याजासह परत मिळण्याचे आश्वासन देण्यात आले. अनेक कुटुंबांनी आपल्या आयुष्यभराच्या बचती या योजनेत गुंतवल्या. मात्र मे 2024 पासून दहिवाल यांनी दुकान बंद करून पळ काढला आणि गुंतवणूकदारांचे पैसे देखील परत करण्यास टाळाटाळ केली. या फसवणुकीचा भांडाफोड झाला तेव्हा अनेकांनी आपल्या गुंतवणुकीच्या रकमेची मागणी केली, परंतु दहिवाल याने पैसे परत करण्याऐवजी बनावट डकैतीचा किंवा दरोड्याचा प्रकार घडवून आणला. त्याने खेळण्यातील बंदुकीचा वापर करून स्वतःच्या दुकानात चोरी झाल्याचा बनाव रचला, जेणेकरून गुंतवणूकदारांचा संशय दुसरीकडे वळेल. मात्र पोलीस तपासात हा बनाव उघड झाला. या फसवणुकीमुळे अनेक कुटुंबांचे आर्थिक नुकसान देखील झालेले आहे. एका पीडित गृहिणी करुणा वांजळे यांनी असं सांगितलं की माझ्या आईने तिच्या आयुष्यभराच्या बचती सुमारे 5 लाख रुपये श्री ज्वेलर्सच्या भिशी योजनेत गुंतवलेले होते. आता ती रक्कम परत मिळण्याची शक्यता नाही. आम्ही विश्वासाने पैसे गुंतवले, पण आमची फसवणूक झाली. दुसऱ्या एका पीडित शिक्षकाने सांगितलंय की माझ्या मुलीच्या लग्नासाठी मी माझी बचत या योजनेत गुंतवलेली होती. आता सगळे पैसे गेले आणि आमचे स्वप्न उद्ध्वस्त झाले. अनेक गुंतवणूकदारांनी तर आपले दागिनेही दहिवाल यांच्याकडे ठेवलेले होते, ते आता परत मिळण्याची देखील शक्यता कमी आहे. Pune पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून विष्णू दहिवाल याचा शोध घेण्यासाठी विशेष अशी पथकं देखील तयार केलेली आहेत.
सामाजिक कार्यकर्ते किशोर कोपोकले यांनी देखील पोलिसांवर या प्रकरणात सुरुवातीला दुर्लक्ष केल्याचा गंभीर स्वरूपाचा आरोप केला आहे. ते म्हणालेत की दहिवाल याने सुमारे 5 कोटींहून अधिक रुपयांची फसवणूक केलेली आहे, पण पोलिसांनी सुरुवातीला या प्रकरणाकडे अत्यंत गांभीर्यपूर्ण पाहिलेलं नाही. आता गुंतवणूकदार रस्त्यावर उतरलेले आहेत तेव्हा कारवाई सुरू झाली. पोलिसांनी आतापर्यंत काही संशयितांना देखील ताब्यात घेतलेला आहे आणि दहिवाल यांच्या ठाव ठिकाणाचा शोध घेतला जात आहे. तपासात असंही समोर आलं आहे की दहिवाल याने काही रक्कम बँक खात्यांमधून हस्तांतरित देखील केली असावी, ज्याचा तपास देखील सुरू आहे. या घटनेने धायरी परिसरातील बहुतांश नागरिकांमध्ये अविश्वासाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्यामुळे अनेकांनी स्थानिक भिशी आणि गुंतवणूक योजनांवरचा विश्वास देखील गमावलेला आहे. सामाजिक कार्यकर्त्यांनी अशा या फसवणूक करणाऱ्या योजनांमध्ये गुंतवणूक करण्यापूर्वी त्यांची विश्वासार्हता तपासण्याचं देखील आवाहन केलेलं आहे आणि पोलिसांनी देखील तसं आवाहन केलेलं आहे. Pune पोलिसांनी या प्रकरणाचा तपास तीव्र केला असून लवकरच दहिवाल याला ताब्यात घेण्याचा दावा केला आहे. तसंच पीडित गुंतवणूकदारांनी आपल्या तक्रारी नोंदवण्यासाठी पोलीस ठाण्यात संपर्क साधावा असं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. या प्रकरणी पोलिसांनी अधिक पारदर्शकता ठेवावी आणि पीडितांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी देखील या गुंतवणूकदारांनी केलेली आहे. या घटनेने पुन्हा एकदा स्थानिक भिशी योजनांचा विश्वासार्हतेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. नागरिकांनी अशा योजनांमध्ये गुंतवणूक करताना सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे, अन्यथा अशाच प्रकारे अनेकांकडून नागरिकांची फसवणूक होण्याची देखील शक्यता आहे. या व्हिडिओबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.